नमस्कार. आज म्हणजे 7-8 वर्षापूर्वी एक आमच्या घरामध्ये किस्सा घडला होता. तो किस्सा ओरिजिनल होता का नाही मग तू सांग आता.
ओरिजिनल होता.
हां, ते किस्सा असा होता की हे जे लक्ष्मी आहे, ह्या लक्ष्मीच्या जे हाता ज्या असतात त्या प्रत्येक हातामध्ये 500-500च्या अशा नोटा मम्मीने लावल्या होत्या आणि गळ्यामध्ये 500-500 नोटाचा हार तयार केला होता, बरोबर आहे नाही? तर तर हे लक्ष्मी अशी जी उभी होती, मी तिकडून सणकुणी आलो, एक नोट अशी घेतली, खिशात घातली आणि सणकुणी पळून गेलो आणि ते सगळे पैसे बिशे खर्चिले मी आणि घरी आलो. तर इकडं घरी नोटा कमी भरल्या म्हणून मम्मीने आरडाओरडा चालू केला, कोण चोर आहे, कोण चोर आहे, कोण चोर आहे. तर आमच्या घरामध्ये आमचा जे मोठा भाऊ आहे त्याच्याकडे थोडं चोराच्या नजरेने बघितलं जातं. आता थोडंसं काही जर घरात कमी जास्त झालं तर सगळं नाव त्याच्या येतं आणि सेम हे नाव त्याच्यावर त्या दिवशी बी आलं. तर तो म्हणायचा की मी लक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, मी पैसे नाही चोरले. पण मम्मी म्हणायची तू चोर आहेस, तो चोरलेस. पण मला माझ्यावर कोणी नाव घेत नव्हतं का तर मी थोडासा सभ्य होते मला आणि सभ्य असल्यामुळे माझ्यावर थोडं जास्त कोणी लक्ष दिलं नाही.
सभ्य होता.
मी आल्याच नंतर मी आपला तमाशा बघितला, काय चालू काय नाही ती. तर ह्यांचं चालू होतं, तेव्हा घेतले पैसे, ते म्हणता मी नाही घेतले, असं तसं चालू झालं झालं. मग नंतर मीच कबूल झालो की म्हणलं मी घेतलेत पैसे, हळूहळू करून तुझे पैसे देतो. खरं खोटं आहे?
खरं.
तर हे असा किस्सा झाला होता. आज आमच्या लक्ष्मी बसल्याच्या नंतर हे मला लक्षात आला हा किस्सा, म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करावा. मी इमानदार किती बघ, किती इमानदार.
इमानदार, ह्यो इमानदार आहे तेव्हापासून परत आमची लक्ष्मी हातात पैसे द्यायची बंद केली आम्ही. बंद केली त्यापासून आम्ही लक्ष्मी हातात पैसे देत नाही.
पैसे देत नाही.
आम्हाला गुपित गान दान कुठं ठेवायचे ते आम्ही ठेवतो, पण असं हातात आम्ही उघडकीत आणत नाही. का तर हे 500ची गेली, उद्या हजाराची जाईल आणि कुणाचं नाव घ्यावं?
अगं पण मी इमानदार किती आहे, मी दिले का नाही वापस?
इमानदार आहे, पण ही बेमानी झाली ना, पण तेव्हापासून आमची परता परता आमची मोडून गेली.
थोडे थोडे करून दिले का नाही वापस?
नाही दिले. नाही म्हणला मी खर्चून टाकले नंतर देईल, पण ती नंतर नंतरच झालं.
देवाचा प्रसाद समजून मी ते खर्चून टाकला.
मग आम्ही देवाचा प्रसाद करून बंद केला ना ती द्यायचं. परताच मोडी ना आमच्या लक्ष्मीच्या पैसे बाजारला खर्चाय द्यायची.
मग ते तुम्ही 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 तुमच्या चूक आहे ते आम्ही काय करावं?
काय? काय चूक आहे?
तुम्ही कोण बंद केली केली परत चालू ठेवा, लक्ष्मीच्या गळ्यात टाका पैसे.
काय करा? मग जाती लक्ष्मी घेऊन शिन बाजारात नेंगूरच्या.
नाही, आम्ही काय चोरावं, आम्ही काय चोर की काय? तर हे किस्सा तुम्हाला कसा आवडला, तुमचे बी काही किस्से असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि लक्ष्मी दाखवते मी तुम्हाला.
आणि ह्या आमच्या लक्ष्मी बघा कशा
रांगोळ, देव.